नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर पहा आपल्या समोर काळकाम वेगाचा प्रश्न आहे. प्रश्न असा आहे, जर रमेश व सुरेश दोघे मिळून एक काम 20 दिवसात पूर्ण करतात, जर एकटा रमेश तेच काम 30 दिवसात पूर्ण करत असेल तर एकटा सुरेश तेच काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? तर आता मुलांना पहा, तुम्हाला असं दिलेलं आहे की दोघे मिळून ते काम 20 दिवसात करतोय आणि एकटा रमेश तो काम 30 दिवसामध्ये करतोय, तर एकटा सुरेश त्याला जर ते काम करायचं असेल तर किती दिवस लागतील? तर मुलांना याच्यासाठी आपल्याला एक ट्रिक वापरायची. पहा, अशी ट्रिक वापरायची, एकटा सुरेश ते काम किती दिवसात करेल? तर मुलांना काय करायचं, दोघांना लागणारे दिवस घ्या, ते आहेत 20, त्याला गुणिले काय करायचं, एकट्याला लागणारे दिवस, एकट्या सुरेशला किती लागतात, 30 दिवस लागतात, आणि छेदस्थानी मात्र काय करायचं, त्या दोघांची वजाबाकी करायची. मुलांना वजाबाकी करताना मोठ्या संख्येतून मोठी संख्या 30 आणि लहान संख्या 20 आहे, 30 वजा 20 करा. तर पहा मुलांना, मग 20 गुणिले 30 त्याला भागिले 30 मधून 20 गेले, किती राहिले मुलांना, 10. तर मग 10 एक 10 आणि 10 त्रिक 30 आणि राहिलं शिल्लक मुलांना 20 आणि 3चा गुणाकार म्हणजे 20 त्रिकी झाले 60. म्हणजे याचा अर्थ एकटा सुरेश ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल, 60 दिवसामध्ये. तर अशा प्रकारे हे उदाहरण आपल्याला सोडवायचं.